वळूया पुढच्या बातमीकडे. कामगार कायद्याविरोधात आज भारत बंदची हाक देण्यात आली आहे. चार नवीन कामगार संहितांना विरोध करण्यात आलाय. दहा केंद्रीय कामगार संघटना यामध्ये सहभागी होणार आहेत. आताची महत्त्वाची बातमी, शेतकरी संघटनांसह काँग्रेसनं सुद्धा या बंदला पाठिंबा दिलाय. खासगीकरण आणि कामांच्या तासांमध्ये वाढ होणार असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. भारत अमेरिका व्यापार कराराचा सुद्धा निषेध करण्यात आलाय. केंद्र सरकारनं कामगार कायद्यामध्ये केलेल्या बदलाला देशातून आता तीव्र विरोध होतोय. या कामगार कायद्यांविरोधात देशभरातील दहा कामगार संघटनांनी आज भारत बंदची हाक दिली. शेतकऱ्यांच्या विविध संघटनांनी सुद्धा या भारत बंदला पाठिंबा दिलाय. अखिल भारतीय Congress कमिटीनं सुद्धा आजच्या भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे. केंद्र सरकारनं कामगार कायद्यामध्ये केलेल्या बदलामुळे कामगारांच्या समोर विविध प्रश्न आणि समस्या निर्माण झाल्यात. कामगार कायद्यामध्ये केलेल्या बदलामुळे कामगारांच्या हिताला बाधा पोहोचलेली आहे आणि या नव्या बदल्या बदलामुळे कामगारांच्या हाताला कमी संधी मिळेल. केंद्रातील भाजप सरकारचं हे धोरण शेतकरी आणि कामगार विरोधी असल्यामुळे हा बंद पुकारण्यात आलेला आहे आणि Congress पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या बंदमध्ये सहभागी व्हावं अशा सूचना सुद्धा काँग्रेसनं दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.